नमस्कार, शिव रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी फ्लावर कोबीची भजी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. शिव रेसिपीज या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता आपण इथे सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक फ्लावर घेतलेला आहे. याला असंच थोड्या मोठ्या आकारामध्ये आपल्याला तोडून घ्यायचा आहे. एकदम पाठीमागचा भाग घ्यायचा नाही, जो फुलाचा भाग आहे तेवढाच घ्यायचा आहे आपल्याला इथे. आणि तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये जशी तुम्हाला भजी पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकतात. तर आता याला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकले. त्याच्यामध्ये आपल्याला ह्या फुलकोबीला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. एकदम जास्तही शिजवायचं नाही, पण एक साधारणतः 1-2 मिनिटं याला उकळी काढून घ्यायची आणि अर्धा चमचे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. फ्लावर असा गरम पाण्यामध्ये काढून घेतला की त्याचा वासही येत नाही आणि थोडासा नरम होतो. तर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातले, चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घातले, अर्धा चमचा जिरे घातले आणि थोडासा इथे ओवा हातावर चोळून घालायचा आहे. आणि याच्यामध्ये क्रिस्पी होण्यासाठी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तुम्ही याच्या जागेवर तांदळाचं पीठसुद्धा 2 चमचे टाकू शकता. आता याच्यामध्ये परत 2 चमचे बेसन पीठ टाकले, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कोबी अगोदरच थोडासा ओलसर आहे, पण अगदी थोडंसं पाणी टाकून याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने तुम्ही ही कोबीची भजी नक्की बनवून खा, खरंच खायला खूप खूप छान असे लागतात. आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर बघा, आपले इथे हा मसाल्यामध्ये ही कोबी आपली छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता तेल गरम करून याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायची आहे. तेल आपल्याला एकदम जास्त कडकडीतही गरम करायचं नाही, अगदी लो मिडियमवर गॅस ठेवून आपल्याला ही भजी टाकून घ्यायची आहे. तुम्ही जेवढी हवी तेवढी बसतील तेवढी भजी याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. जर फुल गॅस केला तर वरून भजी तळल्यासारखी दिसतील, परंतु आतमध्ये कच्ची राहतील. आणि एकदम क्रिस्पी भजी बनवण्यासाठी आपल्याला इथे लो मिडियमवरच भजी ही तळून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी भरपूर अशी भजी याच्यामध्ये सोडून घेतली. याला आता परत एकदा आपण पलटून घ्यायची आहेत.
तुम्ही कांदा भजी, बटाट्याची भजी खाल्ली असतील, परंतु अशी कोबीची भजी बनवून एकदा नक्की खा. ज्यांना कोबी खायला तर अजिबात आवडत नाही ना, त्यांनीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तुम्ही परत परत अशी कोबीची भजी बनवून नक्की खाल. आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, त्यांच्यासाठी सुद्धा एकदम अशी पौष्टिक ही भजी बनवून तयार होते. तर बघा, एकदम छान असा खरपूस रंग आलेला आहे आणि एकदम ही भजी कुरकुरीत बनतात. एकदम लो मीडियमवर 3-4 मिनिटं अशीच आलटून पलटून हलवून आपल्याला ही भजी नंतर काढून घ्यायची आहेत. तर बघा, मस्त अशी आपली आता इथे भजी तयार झाली आहेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि याचप्रमाणे आपण राहिलेली भजीसुद्धा इथे तळून घेऊ. जर तुम्ही शिव रेसिपीज या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.